नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी लागणारे महत्त्वाचे डॉक्युमेंट कोणते आहेत. मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म सुरू झालेले आहेत. तुम्हाला पण तुमच्या घरातील कोणत्या महिलेचे फॉर्म भरायचे असतील तर हा व्हिडिओ पूर्ण पहा. ह्या योजनेसाठी तुम्हाला कोणकोणचे महत्त्वाचे डॉक्युमेंट लागणार आहेत ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व माहिती मिळून जाईल. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदा आला असलात तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला सुरू करूयात आजचा व्हिडिओ. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये लाभ मिळवण्याकरिता खालीलप्रमाणे कागदपत्र सादर करणे आवश्यक आहेत. तर ते कोणकोणचे कागदपत्रे आहेत ते आपण पाहून घेऊया. नंबर 1ला आहे योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज. जर तुम्हाला ह्या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला ऑनलाईन अर्ज करावा लागेल. नंबर 2चे डॉक्युमेंट आहे लाभार्थ्याचे आधार कार्ड, म्हणजे तुमच्या घरातील महिलेचे आधार कार्ड. नंबर 3चे डॉक्युमेंट आहे महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र, महाराष्ट्र राज्यातील जन्मदाखला. ह्या दोन्हीपैकी एक तुमच्याकडं असणं आवश्यक आहे. म्हणजे तुमच्याकडं महाराष्ट्र राज्याची डोमेसाईल सर्टिफिकेट नॅशनॅलिटी असणे आवश्यक आहे, नाहीतर महाराष्ट्र राज्यातील जन्माचा दाखला म्हणजे बर्थ सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे. नंबर 4चं डॉक्युमेंट आहे सक्षम प्राधिकारी यांनी दिलेला कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला, म्हणजे तुमच्या घरातील प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला तुम्हाला लागणार आहे आणि वार्षिक उत्पन्न तुमचं 2.5 लाखापर्यंत असणे अनिवार्य आहे. त्याच्या पुढे असेल तर तुम्हाला ह्या योजनेचा लाभ घेता येणार नाही. तुमच्या कुटुंबातील जे मोठे असतील, प्रमुख असतील त्याचा उत्पन्नाचा दाखला इथं लागणार आहे. नंबर 5चे डॉक्युमेंट आहे बँक खाते पासबुकच्या पहिल्या पानाची झेरॉक्स ही तुम्हाला लागणार आहे. नंबर 6चे डॉक्युमेंट आहे पासपोर्ट फोटो आणि शेवटचे आहे रॅशन कार्ड. रॅशन कार्डची झेरॉक्स आणि रॅशन कार्ड तुम्हाला लागणार आहे. ह्या व्हिडिओमधील तुम्हाला माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. ह्या योजनेच्या रिलेटेड तुम्हाला व्हिडिओ ह्याच चॅनलवरती मिळून जातील, म्हणून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.